जामखेड नगर परिषदेने तयार केलेला जामखेड शहर विकासाचा प्रारूप आराखडा हा चुकीच्या पद्धतीने केल्याचा आरोप व्यापारी व ग्रामस्थांनी केला आहे या विरोधात गेले अनेक दिवसापासून निवेदन तसेच आंदोलन करत आलेले आहेत ग्रामस्थ पाहूया यावेळी काय म्हणाले ग्रामस्थ मागील आठ ते दहा दिवसापासून आम्ही जामखेड बचाव विकास आराखडा जो तयार झालेला आहे तर ही एक समिती आम्ही स्थापन करून ह्या समितीमार्फत जामखेडकरांवर जो अन्याय होत आहे तर ह्याच्या विरोधात आम्ही एक मोठं आंदोलन उभं केलं आहे या आंदोलनामध्ये आपण पाहतच असाल जामखेड शहरातील जवळपास जा सर्वांनीच खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे याचा अर्थ एकच आहे का जो विकास आराखडा दोन हजार अठरा साली बनवण्यात सुरुवात झाली तर तो वेळेत न बनवल्यामुळं चार ते पाच वर्ष तो उशिरा बनवण्यात आला तर ह्या कालावधीमध्ये जो काही चुकीचं काम झालेलं आहे जे अन्यायकारक काम झालेलं आहे जवळपास यामध्ये पंधराशे ते दोन हजार घर जामखेड शहरामध्ये बाधित होत आहे बऱ्याचशा गोरगरीब जनतेच्या चुकीच्या जागेमध्ये आरक्षण पडलेलं आहे तर ह्या सगळ्या अन्यायाविरोधात आम्ही आज सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून आमचे ज्येष्ठ नेते व बचाव समितीचे अध्यक्ष माननीय आबा मधुकर आबा राळेबाद यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व या ठिकाणी उपोषणात बसलेलो आहे आम्हाला प्रशासनाला एकच विनंती आहे का हा विकास आराखडा रद्द करावा किंवा यामध्ये दुरुस्ती करावी यासाठी आम्ही प्रशासनाला आज या ठिकाणी विनंती करत आहे तरी आपण याची दखल घ्यावी वरिष्ठांना कळवावं व वर त्वरित यावर ॲक्शन घेऊन आज जर या आमच्या उपोषणाला त्यांनी जर प्रतिसाद नाही दिला तर उद्या आम्ही जामखेड बंद जामखेड तालुका संपूर्णपणे बंद याचे आम्ही हाक दिलेले आहे व ते थांबवण्यासाठी आपण आजच याची दखल घ्यावी व आमच्या सर्व जामखेडकरांना न्याय द्यावा मी या ठिकाणी विनंती करतो प्रारूप आराखडा जो नगरपालिकेने तयार केलेला आहे नगर रचना विभागाने तयार केलेला आहे तो आम्हाला मान्य नसल्यामुळे आम्ही याबाबतीत या आराखड्याच्या विरोधात जामखेड तालुक्यातील आणि जे बाधित लोक आहेत जामखेड शहरातील त्यांना एकत्र करून या ठिकाणी धरणे आंदोलन करतात खरंतर कुठल्याही प्रकारचे लोकप्रतिनिधी नसताना नगरपालिकेच्या प्रशासकाने आणि नगरपालिकेच्या सी ओने हा आराखडा तयार करून घेतला लोकप्रतिनिधीशी कसल्याही प्रकारची चर्चा केली नाही आणि हा आराखडा तयार केला त्यामध्ये बऱ्याचशा लोकांवरती अन्याय होताना दिसत आहे नको त्या ठिकाणी वेगवेगळे रिझर्वेशन टाकलेले आहे नको त्या ठिकाणी रस्ते मोठे केलेले आहेत की ज्याच्यामुळं प्रत्येक सामान्य माणसाला त्याची झळ पोचते आणि म्हणून एक तालुका सामान्य माणसाचा आहे गोरगरिबाचा तालुका आहे त्यांना झळ पोचू नये त्यांच्या मालमत्तेचा विचार व्हावा यासाठी आणि जामखेड शहर आकाश न होता विकसित व्हावं यासाठी चांगल्या प्रकारचा प्रारूप आराखडा तयार करा या मागणी पुढे आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन घेतलेलं आहे जो प्रारूप आराखडा आता तयार आहे तो आराखडा आम्हा कोणालाही मान्य नसल्यामुळे आम्ही सर्वजण या आराखड्याला विरोध करतोय आणि शासन आमच्या या विरोधाचा विचार करेन आणि निश्चित हा आराखडा बदलन अशी अपेक्षा व्यक्त करतो शिवप्रसं आणि मुस्लिम त्यांना पूर्ण आमची मुस्लिम पंच कमिटी आणि मुस्लिम समाजातर्फे पूर्ण पाठिंबा राहील आणि त्यांच्याबरोबर आम्ही सगळे बरोबर राहू दोन तीन महिन्या अगोदर आम्ही प्लॅनच्या विरोधात आम्ही निवेदन सीओ मग सीओ साहेबांक परंतु सी ओ साहेबांनी काय दखल घेतली नाही काय नाही काय नाही आम्हाला परत अर्ज दिला ते काय आम्हाला कळवलं नाही की तुमच्या तुम्ही अर्ज दिला त्याच्यावर आम्ही काय केलं काय नाही तर इथं पुढं उपोषणला आज बसले का बहुतेक आपण रस्त्यावर उतरू नगर परिषद एका वेळेस बंद करायचं टाईम आला त्याला बंद आपण काय करायचं आपलं त्याचं काम चालू असल्यावर असलं उद अस उद्रेकपणा करणार असल मनमाईशाही करणार असं धरकशाही करणार असल त्याच्या विरोधात आपण ते, ते बंद करून टाकतो आपण सगळ्या गोष्टी असं वाटतं कधी कधी ग्रामपंचायत आपली मुली होती नगर परिषदला दहा वर्ष झाली होतं काय काय प्लॅनिंग आहे त्याचं काय काय आपल्या करायला माग नाही ग्रामपंचायतचं जे काम होतं तेच काम आज तेच चालू आहे त्या पद्धतीने असं वाटतं कधी कधी ग्रामपंचायत असल्याची बरी होती तर आम्ही सगळे फक्त बरोबर आहोत आणि एवढं आज डी पी प्लॅनच्या विरोधात सर्व जामगे नगर परिषदेच्या हद्दीतील व्यापारी सर्व नागरिक रस्त्यावर आले आणि मधुकर आभार साहेबा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन उभं केलं तर खरोखर सर्वसामान्य जनतेचं नुकसान होत आहे आणि अधिकाऱ्यांनी कसलाही विचार न करता लोकप्रतिनिधीला त्यानंतर सर्वसामान्यांची तक्रार सर्वांची तक्रार असतानासुद्धा कुठं दखल घेतली नाही आणि कोणाला विश्वासात घेतलं नाही आरक्षण जे टाकलं आहे ते अतिशय चुकीचं पद्धतीने टाकलं आहे आणि जिथं पाहिजे तिथं नाही आणि जनशक्ती पक्ष जामखेड तालुका आम्ही सर्व पाठिंबा देत आहे आणि उद्या बनला आमचा सुद्धा पाठिंबा राहील आणि आम्ही त्यांच्या आंदोलनाला आम्ही सहभागी होऊन अशा लोकहिताच्या प्रश्नाला आबा हे रस्त्यावर उतरत आहे तर त्यांचं मी खूप आभार मानतो आबा लोकांच्या प्रश्नासाठी तुम्ही रस्त्यावर उतरल्या नक्कीच सर्व जनता तुमच्या पाठीशी राहील आणि आम्ही सुद्धा अशा चांगल्या कामाला नक्कीच आम्ही साथ देऊ एवढं बोलून संपूर्ण जामखेडकरांवर लादलेला आहे त्याचा प्रथमचा मी याचा जाहीर निषेध करतो या ठिकाणी सीओच्या मनमानी कारभारामुळं आजचा हा आराखडा काही जामखेडवर लादत आहे नवीन नगर परिषद आणि ज्या ठिकाणी माझ्या शेतामध्ये आरक्षण टाकलं त्या ठिकाणी फक्त दोनशे मीटरचं अंतर आहे आणि नवीन नगर परिषदचा टाउन त्या ठिकाणी असताना त्या ठिकाणी नाना नाणी पार काढताना माझ्या पूर्ण जमिनीवर या सीओनी मनमानी कार पद्धतीने आरक्षण टाकलं याचा मी जाहीर निषेध करतो आणि हा अन्यायकारक प्रारूप आराखडा हा रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आदरणीय नेते मधुकरभार राळेवर हे आमच्या प्रारूप विकास समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढं आंदोलन छाडणार आहोत आज जर प्रशासनाने आमची दखल घेतली नाही तर उद्या पूर्ण जामखेड बंद आणि जामखेड बंद करून सुद्धा जर प्रशासनाने दखल घेतली नाही तर पुढं चक्का जाम आणि पुढं जे जे आंदोलन करावं लागतील ते ते आम्ही